Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
या दहा बारा दिवसापासून आमच्या भागात फार फार जोराने सतत पाणी चालू होता. पाणी चालू असल्यामुळे आम्हाला शेताचं कामं काहीच करता येत नव्हतं. पण या दोन तीन दिवसापासून पाऊस जरा थांबलेला आहे आता आणि थोडा ऊन पण पडलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला शेतकऱ्याला थोडं काम करता येतं आहे. आता बघितलं माझ्या शेतामध्ये अं, कपाशीला आम्ही खत टाकण्याचं काम आहे जे थांबले होतं ते आता करता येतं आहे. आणि शेतामध्ये खूप असं सारं तण वाढलेलं आहे, ते सुद्धा निंदणी कोपणीचं काम आम्हाला आता याचा या सीझनमध्ये आपण करता येईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.